निरोगी स्वास्थ्यासाठी कापूरचे फायदे. कापूर घरात जाळल्याने जंतू नष्ट होऊन हवा शुद्ध होते. नारळाच्या तेलात मिसळून कापूर त्वचेवर लावल्यास खाज, पुरळ आणि त्वचेच्या इतर समस्या कमी होण्यास मदत होते. कापूर नारळाच्या तेलात मिसळून केसांना लावल्यास कोंडा आणि केस गळणे या समस्या कमी होतात. वाफ घेतल्याने किंवा छातीवर कापूर चोळल्याने सर्दी आणि खोकला कमी होतो. स्नायुदुखी आणि सांधेदुखीवर कापूर आराम देतो. कापूरचा सुगंध शांत आणि आरामदायी असल्यामुळे नैराश्य आणि तणाव कमी होतो. कमी रक्तदाब असलेल्या लोकांसाठी कापूर फायदेशीर आहे. ओवा आणि कापूर मिसळून घेतल्यास पोटदुखी कमी होते. घरात कापूर ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक वातावरण निर्माण होते. तुम्हाला तुमचे वजन कमी करायचे असेल तर तुम्ही लिंबाच्या रसात कापूरचा वापर करा. त्यामुळे शरीराचे चयापचय वाढून कॅलरीज लवकर बर्न होतात. त्वचेची जळजळ आणि खाज सुटणे यासारख्या समस्या कापूरमध्ये असलेले घटक दूर करण्यास मदत करतात. कापूरमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म असल्याने त्वचेला अनेक प्रकारच्या संसर्गापासून दूर ठेवता येते. पायाची सूज कमी करण्यासाठी कापूर खूप फायदेशीर ठरतो. त्वचेला थंड करणारे गुणधर्म कापूरमध्ये असतात, त्यामुळे त्वचेच्या जळजळीमुळे झालेल्या जखमेत कापूर संसर्ग होऊ देत नाही आणि ते लवकर बरे होण्यास मदत होते. नाक आणि घशात जमा झालेले श्लेष्मा पातळ करण्याचे आणि श्वसनमार्ग उघडण्याचे काम कापूरमध्ये असलेले गुणधर्म करतात. घरात कापूर जाळल्याने जंतू नष्ट होऊन हवा शुद्ध होते, कारण ते नैसर्गिक कीटकनाशक म्हणून काम करते. कापूर पाण्याने नियमित चेहरा धुतल्याने बॅक्टेरियांची वाढ रोखली जाऊन त्वचा तरुण होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर करा. तसेच Inspire Marathi Corner या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.